नमस्कार मित्रांनो, कोकणच्या या सुंदर अशा पहाटी मी दीपेश तुमचं आपल्या या ब्लॉग चॅनलवरती स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की कोकणामध्ये वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने मासेमारी केली जाते. त्यापैकीतली एक महत्त्वाची मासेमारी म्हणजे शेंडी. आज आपण या शेंडी या प्रकाराबद्दल थोडी माहिती घेणार आहोत व ती कशी केली जाते तेही पाहणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, मी आता जातोय रामजी बागवे यांच्या घरी. तिथून आम्ही समुद्रावरती जाणार. आता मी त्यांच्या घरी पोचलोय. तर आता आपण डायरेक्ट समुद्रावरती भेटूया.
तर मित्रांनो, हे माझ्यासोबत आहेत रामजी बागवे. तर हे शेंडीचं जाळं आहे. तर त्यांच्याकडून या शेंडीच्या जाळाबद्दल पहिली आपण माहिती घेऊया. तर रामजी काका, माका सांग की या प्रत्येक जाळ्याच्या भागात काय काय म्हणतात त्या पहिला
एका चारणी म्हणतात, रशियेक चारणी म्हणतात.
ह्या रशेक
ह्यो मोग,
हो एवढं इथपर्यंत की हा
ह्यो मोग म्हणतात. एवढा एवढा एका मध्ये झाडाखाली जोडून तो घेर वाढवतो लागतं, घेर.
म्हणजे जाळ्याचा प्रत्येक भाग ह्यो वेगळो असता.
हा, प्रत्येक झाडाचा प्रत्येक भाग ह्यो वेगळो, तीन भाग असतात, चार भाग.
हा
एक भाग, ह्यो दोन, ह्यो तीन आणि चार. ही एका म्हणतात आम्ही पलंग म्हणतो, पलंग.
हा, यामध्ये मासे पकडतात, अडकतात,
मासे ह्याच्यात अडकतात. हे शिसा
ह्याच्यामुळे जाळा खाली जाता.
खाली जाता, ह्या शिसा म्हणतात.
आणि ह्या याच्यासाठी तुम्ही खयचा या वापरतात नेट, किती नंबर?
नेट एका अठ्ठावीस नंबर नेट लागता.
याची वेगवेगळी पण नेट असतात ना?
सोळा नंबर असता, वीस नंबर असता, तेवीस असता.
हा,
आम्ही ह्या जाड वापरलो अठ्ठावीस, म्हणजे मोठे मासे ह्याच्यात गावतात,
अच्छा, छोटे मासे अडका अडकायचे नाही.
छोटे मासे अडकायचे नाही, ह्याच्यात रवतले जावचे नाही.
तर आता आपण
झाडं टाकूया समुद्रात.
समुद्रात जाळा टाकूया, तेव्हाचे सीन थोडे घेऊया.
हा हा,
आणि ती हातात ती आता अडकवलं त्याका काय म्हणतात?
एका या कोब्या, कोब्या म्हणतो एका,
कोब्या त्या हातात अडकवतात ते का?
ह्या का कोब्या म्हणतो.
तर आता आपण समुद्राकडे जाऊया.
हा,
तर मासे पकडूची टायमिंग काय असता?
टायमिंग सकाळी सूर्य उगवता उगवता, दुपारी आणि संध्याकाळी, दोन तीन तीन टाइम असतो त्याचे.
मग ह्या ह्या तीन टाइमला मासे जवळ असतात.
जवळ असतो. हा,
चल
सगळे सगळे जाऊया.
तर आमच्या ती शिसा त्यांचा वजन किती असता?
याचं वजन चार किलो
तर सगळ्यांचा की एक एक सिंगलचा?
सिंगल सगळ्याचा चार किलो.
या जाळा हातात धरूची पण पद्धत असता ना,
असं असा बघायचा तो.
ह्याच्यामुळे गोल फेकूक मदत होता.
हा, याच्यामुळे असा पकडल्यावर गोल फेकून मदत होता.
तर मित्रांनो, आता तुम्ही पाहिलं असाल की कसं जाळं फेकलं तर पूर्ण गोल भागात ते जाळा पसरतं आणि ते शिसा असतात ते खाली जातात. त्या म्हणून त्या भागातील जे मासे असतील त्या जाळ्यामध्ये अडकतात.
पडलं नाही, बडाक नाही, पाणी निवळ आहे ना, पुढे जाऊया.
हा, तर ओढताना पण हे असा गोल गोल करीत वळायचा.
हा, गोल वडताना असा गोल गोल वडूया. पुढे जाऊया, पुढे जाऊया. पाणी बरं आहे, पाणी ना नाही पडलं. जंगलात दिलं वर
ही नदीकडची शेंडी असता आणि ही नदी ही शेंडी असता वेगळी असता काय?
Same same.
Same. तर नदीत मासे भेटतात पण हैसर बघूचे लागतात खय ते ना.
हा, बघूचे लागतात नदीत दिस नदीत भेटतात. हय बघून बघून पागूचे लागतात. लाटात दिसतात मासे, ते बघून पागायचे.
हा,
कधी कधी चुकतात, कधी कधी गावतात, फास्ट पळतात त्याच्यामुळे.
ओळखतात कसे हैसर आता मासे समाज.
लाटाच्या गाळे गाळेवरती असे दिसतात ते. लाट एक फुटला ते लाटेत असे दिसतात मासे, मग ते आपण जाळा फेकायचा.
तर याच्यात खयचे खयचे मासे भेटतात?
तारली, टोकी, कटाटी आणि बॉयट.
पाप.
ताबा ताबा खाडा उभारला, ताबा दिसला, ताबा ताबा ताबा. ते होडी येतात थंय बघा, दाखवतोय. ह्या भया भया इथं काळा दिसला दिसला बाहेर खांडा ताबा होटी येत या ताबा ताबा.
हा हा
तर मगाशी आपण पागलं तेव्हा आपल्याला काय नाही भेटलं, तर आता रामजी काकाने पागलंय, तर आता आपण बघूया आपल्याला काय भेटतंय ते.
भेटले आहात. तर त्यांना आता मासे भेटलेत. बघूया आपण जाळावर आल्यावर आहेत काय. येऊ ना पुढे येऊ. हा हा तर एक मासा भेटलाय, एकच आहे ना?
होय,
ह्यो खायचो मासो
गाव गाव गरंगाटो म्हणतात, गरंगाटो.
गाव गरंगाटो. ते पलंगात अडकलो ना,
होय,
हे पूर्ण फ्रेश मासो.
काटो लगा हलवल्यान
खंय काटो असा?
हो का.
हा पाठी.
तर मगाशी आपल्याला जो मासा भेटला त्याला गरंगाटा असे म्हणतात, पण तो कोकणामध्ये खास करून खात नाहीत. खातात पण जो गरंगाटा मासा असतो तो साईजमध्ये मोठा असला तरच तो खाला जातो. तर आता परत शेंडी पागले, बघूया आता परत किती मासे भेटतात ते. तर ह्या भागामध्ये आम्ही आता पागतोय कारण ह्या भागामध्ये थोडे जास्त मासे असतात, त्यामुळे आम्ही आता ह्या भागात पागतोय.
भरला.
एवढीची झाली बघ.
हम्म.
तर मगाशी आम्हाला एक मासा भेटलेला. जाळ्यामध्ये आता साधारण दोन मासे आहेत असं वाटतंय. बघूया आता किनाऱ्याला जाऊन.
चार गावलेली याच गेला तीनच.
तीन
दिवशी मस्त पडले रे, मोठी होती. हय असतच असत बोयटा
कोकरीच नाही बोयटा.
हय असतच असत.
हम्म.
तर रामजी काका ही आता मासे पाठी एका पिशवीत ठेवतो. त्या पिशवीला कोकणी भाषेमध्ये झाबळी असे म्हणतात.
जरा हकडे भाऊ हकडे पडले.
तर मित्रांनो, काल आम्ही मासे बागत होतो तेव्हा थोडे कमी प्रमाणात भेटत होते. तर आता आम्ही सकाळच्या वेळेला आलो आहे. तर आता सकाळचे साधारण साडेपाच वाजलेत. यावेळी यायचं कारण की आता थोड्या वेळानंतर सूर्य उगवेल, तर सूर्याचे जे किरण असते ते लाटांवरती पडते व त्यामुळे जे मासे असतात ते किनाऱ्याला अट्रॅक्ट होतात. त्यामुळे आपल्याला किनाऱ्याला जवळच शेंडी पागली की मासे भेटण्याची शक्यता असते. म्हणून आम्ही आता या वेळेला आलो आहेत. तर मित्रांनो, तुम्ही आता पाहू शकता की सकाळच्या वेळेला आपला कोकणचा समुद्रकिनारा कसा दिसतो ते. तर आता आम्ही शेंडी खोलतो व पागायला सुरुवात करतो. बघूया आज आपल्याला किती मासे मिळतात ते. जर जास्त मासे मिळाले तर मी तुम्हाला शेवटला दाखवीन की किती मासे मिळाले ते. अजून सूर्य वरती आला नाही आहे, थोड्या वेळाने वरती येईल.
तर आता ही पहिली शेंडी पागली आहे, बघूया ह्या शेंडीमध्ये जास्त मासे भेटतात का.
असा.
असा असा वळा ना तेव्हा तेव्हा ते काय
हम्म.
तर काहीतरी भेटलंय, दोन मासे वाटतायत.
ता चोकी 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 ती बारीक फळावता ना ही चोकी ती.
हा.
आता भाऊ काय आता फळाव लागा. मी म्हणते बारीक मासे बारीक मासे हारली आहे ना चोकी
अरे तुका या डायरेक्ट हय घुसले ते वर.
हारतच नाही, बारीक आहे नाही हारतले. अयो किती इल्ली रे रे आता बघ अशी त्याची बघ किती इल्ली रे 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 फुगत होती रे.
असतली ट्राय कर मारून.
काय कसा गोई काय होती ह्या आता भारतात लपडा होता ना, कसली उभा फोडावली आता. होय हे घे हे घे. हा मम्मीला मस्त फोडावली.
मित्रांनो, त्या बाजूला रापण लावली आहे आता. तुम्ही पाहू शकता की रापणीचे होडे किनाऱ्यापासून थोड्याच अंतरावर आहे, जवळ रापण लावली आहे. मित्रांनो, जर तुम्ही माझे रापणीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्यांची लिंक देईन व वरती I button आहे तिथेही मी त्या व्हिडिओची लिंक देईन, तुम्ही तिथून पाहू शकता. मित्रांनो, जेव्हा पावसाळा असतो ना तेव्हा या भागामध्ये एकदम खूप प्रमाणात मासे मिळायला सुरुवात होतात. कारण पावसाळा असतो तेव्हा मासे असतात ते अंडी घालण्यासाठी किनाऱ्यावरती येतात व लाटांमधून अंडी घालतात. तर जर मला शक्य झालं तर नेक्स्ट पावसामध्ये शेंडीचा परत एकदा व्हिडिओ बनवीन मी. तर आज मासे भेटतायत, काहीच वेळात ही झाबळी आहे ती पूर्ण भरेल असे वाटतंय. शेवटला बघूया आपण किती मासे भेटतात ते. आणि आता सुंदर असा सूर्योदय पण होऊ लागलाय. मित्रांनो, कोकणातील असे काही दृश्य असतात ना ते खूप अविस्मरणीय असतात, ते अनुभवण्यासाठी कोकणामध्ये या.
तर मित्रांनो, मगासपासून आम्ही फिरतोय, शेंडी पाकतोय, तर मगासपासून आम्हाला काही मासे भेटले ते तुम्हाला मी दाखवतो. तर एवढे आम्हाला मासे भेटलेत. आता थोड्या वेळाने मी तुम्हाला उघडून दाखवतो किती भेटले आहेत ते. तर आमजी काका अजून पाकतोय माझ्या मागे, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर हा कॉमेंटमध्ये मला सांगा, आणि जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा.
तर या माशांना थोडी वाळू लागली होती, ती आता पाण्यामध्ये आम्ही धुतो आणि तुम्हाला दाखवतो परत वाळूमध्ये टाकून.
परत घेऊया. भांबुड्याला ठेवलं तू तो काय
हया. सगळे टोकीच आहेत ना?
सगळ्यात टोकी त्याच्या पाणी येऊचा नाही ना होय.
तर एवढे आम्हाला मासे भेटले आहेत सकाळपासून. तर या माशाला टोकी असे म्हणतात.
सगळ्यात टोकी
तर या माशामध्ये एकच काटा असतो, त्यामुळे भाजल्यावर एकदम मस्त असे लागतात
भरताना दाखव, भरताना ऐकलं
व या माशाची जी आमटी असते ती एकदम अशी मस्त लागते. तर हे मासे आम्ही आता परत भरतोय व घरी जातोय. मित्रांनो, हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो मला खाली
किती आहेत?
ते शंभर
कॉमेंटमध्ये सांगा आणि जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. आणि मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
दोन.
चला मग आता आपण भेटूया कोकणाच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये.